नगरच्या रसिक ग्रुपच्या वतीने विविध क्षेत्रात सामाजिक जाणीवेतून महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांना तसेच सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि कला अशा क्षेत्रात भरीव योगदान देत नगर शहराच्या जडणघडणीत, विकासात आणि नावलौकिकात मोलाची भर घालणाऱ्या व्यक्तींना रसिक गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या वर्षीचे पुरस्कार नुकतेच नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महासंचालक डॉक्टर बी जी शेखर पाटील, मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ग्रुपचे अध्यक्ष जयंत येलुलकर, सीजी पॉवर कंपनीचे उपाध्यक्ष इंद्रनील धनेश्वर, सुभाष कायगावकर, श्रीमती छाया फिरोदिया, डॉक्टर गोपाल बहुरूपी, श्रीकृष्ण जोशी, प्राध्यापक तुषार अंबाडे, मकरंद कुलकर्णी, डॉक्टर प्रकाश कांकरिया आदी उपस्थित होते. रसिक ग्रुपने विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वांचा गौरव करत पुरस्कार देऊन त्यांच्या कामाचे कौतुक करण्याचे उत्कृष्ट काम केले आहे आणि या माध्यमातून सांस्कृतिक वारसा आणि मूल्य जपण्याचे काम ग्रुप करत आहे, असे यावेळी बोलताना डॉक्टर बी जी शेखर पाटील म्हणाले. यावेळी गायक अवधूत गुप्ते, युवा बॅडमिंटनपटू यश शहा, नगरच्या नेत्रतज्ञ डॉक्टर सुधा कांकरिया, नवोदित युवा गायिका अपूर्वा भुसे, ग्राफिक डिझायनर किरण गवते, वादक अजय साळवे आणि अजित गुंदेचा, रणजीपटू अझीम काझी, क्रीडा संघटक विजयसिंह मिस्किन, उद्योजक श्रीजी इंजिनिअरिंगचे दिनेश कुमार अग्रवाल आणि टेक्नोटॅक अरुण कुलकर्णी आदींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.